शॉक लागला ना का अशीच करते ना का? हात लावू नका, हात लावू नका, हात खाली घ्या.
आला दोन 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 एक. जीभ बाहेर काढायची जास्त जीभ. नाही, एक झाला वहिनीचा.
लिपस्टिक लावून चिटकलं वाटतंय काय बायांचं.
दोन. असते असते, बरोबर आहे.
हे मस्त आहे ना, कोण कुणाला सांगायचं ठरलंय ना?
आला. तीन. हा, तीन झाले, तीन.
ए, प्रदीपच्या बायकोला बिस्किट द्या, बिस्किट द्या. प्रदीपच्या बाईला बिस्किट द्या लवकर.
कुठे गेली बिस्किट?
बिस्किट हातात तयार ठेवा. पुढच्या पाच बाया इकडून स्टार्ट केलं मी.
वहिनी एकच गेला. एकच एकच.
हसू नका, सगळ्यांचा नंबर आहे. हा.
लास्ट 10 सेकंद बाकी आहेत.
एक टाकायचे, एक अजून.
8, 7, 6, 5, 4, 3, 1, 0.
बाया पक्या नाक मुरडतात तर नाकावरच बिस्किट अडकतं. आणि सगळी साळेकरच्या यांच्यातच लावून दिली वाटतंय. साड्या पण येतात.
स्मित.
बिस्किट देतो.
सुनील मध्ये.
सासू नाही. सोनराणीचा एक झालेला आहे.
सुवर्णवाहिनी, सुवर्णवाहिनीचे दोन झालेले आहेत.
बिस्किट कपाळावर ठेवा.
अरे घ्या रे.
हे बिस्किट द्या.
काय रे, हिच्या काय कानात जातो काय? बिस्किट घे. सोनीला बिस्किट दे.
मगाशी ना असं होतं ना दुसऱ्या बायाला. आता कशा मला घेतात त्या?
तुम्हाला वाटलं सोप्पा आहे का त्या?
आरती ते खा.
आता कसा अंगात येतोय?
लास्टचा 1 मिनिट राहिलेला आहे.
पूजावानी, पूजावानीचा एवढा अंगात आलता ना, का सात देवी घुसल्या ना जागेवर.
लास्टचा 1 मिनिट.
पूजावानी, तुम्ही व्हिडिओ बघा फक्त तुमची. अरे अरे, नाकावरून पण येतोय रे. हा?
लास्टचा अर्धा मिनिट राहिलेला आहे. एक मिनिट.
अरे आहे ना, सोडलं का चान्स?
नाही, नाही, नाही. नको. 3, 3 सेकंद, 30 सेकंद. 10 मिनिटं. मनीषा, किती झालं? नाही नाही, तसं नाही. 10, 9, 8, 5, 4, 3, 2, 1. नाकावर नाही पडत. हा, एक. बघा. हा. बघा, टाइम संपत आला. नाही, नको नको तर बरं नको. भाग्यश्री, नको. खाला खाला खाला. बघा.
अरे
इकडे दोन झाले ना.
ए, तुम्हाला मस्त मजा वाटत असेल ना आता बघायला.
तुमची युट्यूबला व्हिडिओ बघा.
आता नाही.
लास्टचे 30 सेकंद राहिले.
सुनील का पाच पाच.
बघा कोण बाजी मारतो, कोण बाजी मारतो. पक्के अंगात आले, अंगात बघा, देवी बघा.
ए सुनील, अरे तुझ्या बाईची मजा सांगू रे आम्ही.
ए, अरे
लास्टचा 1 मिनिट राहिलेला आहे.
ए बिस्किट दे. अरे एकच चिटकून राहिले तो जायचं नाही पुढं. पोलीस आयला, पोलीस बिस्किट खातो याला काय देत नाही हिला. हा पोलीस एकच एकच्या वरती आयला आपल्याला आई साठला चिटकला काय, दोन्हींच्या पुढे जायत नाही. बघा बघा, चॅम्पियन प्लेअर आहेत तिन्ही पण. बघा बघा देवी कशा येतात.
9 मिनिट.
वा, हे जास्त डोंगरावरची देवी आहे का या साईडला? हा बघा सवयीचा गुण बघा. दादाला ती पक्की हे करत असेल.
काही नसेल रे त्या सुदामला खाली.
नाही सुनार नाही ऐकत ती.
सुदाम काही सारखा वाढत चाललाय.
बघ ना, बघा स्पीड बघा तुम्ही. हा बघा, हा हा हा.
ए पण शॉकी जागा अशी करते ना का.
नाद केला पण कोंबड्या तोडल्या. बघा बरं झालं ना. आता 9च्या पुढे जाते. किती राहिले रे?
लास्टचा 1 मिनिट राहिलेला आहे.
1 मिनिट बाकी. आरवाला इथून पण चान्स आहे. अजून 1 मिनिटाचा काळ भरपूर वेळ आहे. बघा, अरे असती दावानी पक्की प्रॅक्टिस करून आल्या का?
लास्टचे 30 सेकंद राहिलेले आहेत.
नाही, कशामुळे माहितीये काय जिंकते? फाउंडेशन नाही ना इथं. इथं फाउंडेशन नाही तिथं येईल.
ए,
फाउंडेशन तिथं चिटकला सगळा.